कसा वाटला दादा आमचा कार्यक्रम तुम्हाला?
तुमचा कार्यक्रम खूप अप्रतिम होता, खूप छान होता. आम्हाला खूप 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 मनापासून आवडला.
धन्यवाद दादा. ताई, तुम्हाला कसं वाटला आमचा कार्यक्रम? हो का? धन्यवाद. हो का? का?
मी यापूर्वी असा कार्यक्रम कधीच ऐकला नव्हता, कधीच बघितला नव्हता. छान असा कार्यक्रम केलेला आहे तुम्ही सर्वांनी. परत स्वरांजली महिला मंडळाने एकदम अतिशय छान असा हा कार्यक्रम केलेला आहे. मला जर पहिले अगोदर माहिती राहिलं असतं तर मी पण आपल्याला बोलवलं असतं, पण यापुढे कोणालाही मी आमंत्रण देईल तर पहिले तुम्हाला सांगेल आणि कुठेही कार्यक्रम राहिला पहिले तुम्हाला हे करेल. धन्यवाद ताई.
धन्यवाद दादा. तुमचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
कार्यक्रम खूप छान होता. स्टेप बाय स्टेप तुम्ही गवळण, गाणे, एकदम खूपच छान कार्यक्रम केला.
हो.
त्याच्यात नवरा बायकोचं जे भांडण होतं, ते खूपच आवडलेलं आहे, सर्वांना आवडलेलं आहे.
हो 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 का?
म्हणजे परिस्थिती कितीही चांगली असली तरी बायको कशी भांडू शकते हे सर्वात चांगलं उदाहरण तुम्ही समोर ठेवलेलं आहे.
हो.
आणि आम्हालाही आवडला, सर्वांना आवडलेला कार्यक्रम खूप छान. कार्यक्रमामुळं या कार्यक्रमाची शोभा वाढवली तुम्ही, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.
Thank you. दादा, आमचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
तुमचा कार्यक्रम खूप मस्त होता आणि हा कार्यक्रम आम्ही आज खूप म्हणजे पहिल्या वेळेस बघितला, पण खूप आवडला आम्हाला. आणि
स्वरांजली महिला.
हां, स्वरांजली.
स्वरांजली महिला भजनी मंडळ.
खूप मस्त वाटला. खूप खूप धन्यवाद.
Thank you दादा. ताई, तुम्हाला? बाळाची होणारी आत्या.
हॅलो, असं जोरात बोलायचं पाहुणे घरी किती
बाळाच्या होणाऱ्या आत्या, बोला. हा, येतोय, येतोय.
हॅलो, मी बाळाची आत्या आहे. कार्यक्रम खूप छान झाला, खूप आनंद वाटला. असा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदा बघितला. स्वरांजली महिला मित्र मंडळ, खूप छान कार्यक्रम झाला. धन्यवाद. खूप भारी वाटलं आम्हाला.
Thank you, धन्यवाद.